नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो म्हणजे पाहिलं तर आपल्या जे काही राज्याचे उपमुख्यमंत्री असतील अजितदादा पवार यांनी जर पाहिलं तर कालच्या तारखेमध्ये 12 ऑक्टोबरला एक शुगर कारखान्याच्या बैठकीदरम्यान एक बोलताना त्यांनी सांगितलेले होते की माध्यमांनी प्रश्न विचारला होता की दिवाळीपूर्वीच त्यांना जी काही अतिवृष्टी पूरबाधितग्रस्त आहे त्यांना मदत मिळेल का? तर त्यांनी सांगितलेलं आहे की त्या सर्वांना दिवाळीपूर्वीच मदत देण्यासाठी नियोजन केलं जात आहे. अर्थसहाय्य जी काही आहे ती देण्यासाठी अर्थ खात्याकडे तेवढे पैसे उपलब्ध सुद्धा करण्यात आलेले आहेत. जे काही राज्याचे मुख्य सचिव असतील त्यांच्यासोबत आज त्यांना मुंबईमध्ये बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यासोबत अजितदादा साहेब यांची वगैरे बैठक केली जाणार आहे आणि त्या बैठकीमधून दिवाळीपूर्वी पैसे कसे वितरित केले जातील याचं संपूर्ण नियोजन केलं आहे. अर्थ खात्याकडे त्याचे पैसे जे काही अतिवृष्टीचे आहेत ती संपूर्ण रक्कम जमा आहे असं त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं आहे. तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती ही आहे की दिवाळी पूर्वी त्यांचं जे काही अनुदान असेल ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल.